मी माझ्या नवऱ्याशी लग्न फक्त माझा धीर मला दिसावा त्याच्यासाठीच केलं होतं. माझा धीर माझ्या नवऱ्यापेक्षा खूप हुशार आणि छान होता. माझं मन त्याच्यावरतीच आलं होतं. दिवसातून एकदा तरी मला तो दिसावा, एकदा तरी त्यांनी माझ्याशी बोलावं, एवढंच मला वाटत होतं. पण माझ्याच धीराने माझ्यासोबत असं. माझं सासर आणि माहेर एकाच गावामध्ये होतं. उन्हाळ्याचे दिवस चालू होते. रोज नदीवरती चिंचा पाडायला आम्ही जात होतो. त्याच्यासोबत धुणंसुद्धा सोबत घेऊन जात होतो. माझे नाव शैला. माझं ज्याच्यावरती प्रेम होतं त्याचं नाव दशरथ होतं. दशरथ हा रंगाने सावळा होता. उंचीही मध्यमच होती. पण त्याचा स्वभाव खरंच खूप छान होता. दिसायला काळा सावळा होता, पण नाकी डोळी खूप सुंदर होता. माझं मन त्याच्यावरती आलं होतं. चिंचा पाडायला गेल्यानंतर ओटी भरली की कपडे धुवायला बसायचे. पोटभर चिंचा खायच्या, पोटभर पाणी प्यायचं आणि मगच कपडे धुवायला बसायचं. पुन्हा ते नदीच्या कडेला सुकायला घालायचे. कपडे सुकेपर्यंत पुन्हा ओटीभर चिंचा तोडून आणायच्या. असा माझा रोजचा दिनक्रम चालू होता. आम्ही तिघी बहिणी होतो. माझ्या मोठ्या बहिणीलासुद्धा गावातच दिलं होतं. तिचंसुद्धा लग्न पाटलाच्या घरामध्येच झालं होतं. तिथेसुद्धा 20-25 जणांचं मोठं कुटुंब होतं. त्याच्यामध्ये तिचंसुद्धा जिंदगी काम करण्यामध्येच निघून चालली होती. पण तिचा नवरा हा स्वभावाने खूपच चांगला होता. तसंच काही माझ्यासोबतसुद्धा झालं होतं. माझंसुद्धा एका मुलावरती प्रेम होतं, तेही मोठ्या कुटुंबामधल्या पाटलाच्याच मुलाशी. म्हटल्यानंतर त्याच्यावरती हजारो मुली मरतात, त्याच्यातलीच मी एक होती. दशरथच्या घरातले शैलाच्या घरी रोज येत असायचे. त्याचे आई बापसुद्धा, नातेवाईकसुद्धा तिच्या घरी येत होते. कारण तिचं घर हे बसच्या एकदम समोरच होतं. बस आल्यानंतर घराच्या बाहेर निघायचं आणि बसमध्ये बसायचं. कधी कधी तर 2-2, 3-3 तास आम्हाला बाहेरच बसावं लागायचं. तरीही बस येत नसायची. म्हणूनच माझ्या घरी सगळेजण येऊन बसत असायचे. दशरथचे आई वडील हे सुद्धा रोज माझ्या घरी येऊ लागले होते. दशरथचा काका हा पाटील होता. दशरथचे वडील हे सामान्य माणूस होते. त्यांच्याकडे कोणतीही गावाची आवरावर नव्हती आणि ते वेगळेही राहत होते. सीता आणि राम दशरथचे आई वडील हे होते. दशरथला 2 भाऊ आणि दशरथ हा तिसरा होता. एवढीच त्यांची फॅमिली होती. मोठा परिवार होता, पण त्या घरामध्ये ते राहत नव्हते. छोटा परिवार हा मागच्या पडवीला राहत होता. मोठ्या घरामध्ये हे पाटील काका आणि त्यांचे 3 भावांचे मुलं इतके जण राहत होते. खूप आनंदी होती ती. पण शैलाच्या मनामध्ये दशरथ भरला होता. रोज शैला ही दशरथचे स्वप्न रंगवत होती. मैत्रिणींशी बोलताना सुद्धा दशरथचा शब्द हा तिच्या तोंडामध्येच असायचा. दशरथ असा, दशरथ तसा, दशरथ दशरथच ती करत असायची. मी असं केलं, मी तसं केलं, दशरथनी मला तसं म्हटलं. एक मिनिटासाठी सुद्धा ती कधी दशरथला विसरली नव्हती. पण शैलाच्या नशिबात दुसरंच काही वाढून ठेवलं होतं. हे सगळं पाटील त्याच्या स्वार्थीपणामुळे शैलाच्या आयुष्याची बरबादी केली.
शैलाचे वडीलसुद्धा त्यांना सामील झाले होते. पाटील बोलतील त्या मुलाबरोबरच लग्न करायचं. कसं तरी शैलाला लग्नासाठी उभं केलं होतं. आता तर पाटलाने सक्त ताकीदच दिली होती. शैलाला याच्यातलं काहीच माहिती नव्हतं. पहिल्या काळामध्ये वडील बोलताय त्याच मुलाबरोबर लग्न करावं लागायचं, पुढे काहीच नाही. त्या मुलीचा जीव काय म्हणतोय, तिची इच्छा काय आहे हे सुद्धा मान्य केलं नाही. आईवडिलांनी ठरवलं आहे त्या मुलाबरोबर लग्न होईल अशी शैलाचे वडील तिला सांगू लागले होते. शैलाचे शिक्षणसुद्धा काही जास्त झाले नव्हते, कारण शैला ही फक्त पाचवी शिकलेली होती. पाचवी शिकल्यामुळे तिच्याशी दशरथने लग्न करायला डायरेक्टच नकार दिला होता. तिचं मन पूर्णपणे तुटून गेलं होतं, कारण दशरथने स्वतः चांगलं शिक्षण केलं होतं. त्यांनीसुद्धा एका शिकलेल्या, ग्रॅज्युएशन झालेल्या मुलीबरोबर लग्न केलं होतं. त्याची बायको ही दिसायला काळी सावळीच होती, पण शैला इतकी सुंदर नव्हती. दशरथच्या आईला शैला पसंत होती. त्याचे लग्नही पक्कं झालं होतं असं आम्हाला थोडी खबर आली होती, पण काय माहिती झालं नाही. पाटलाची इज्जत जाईल म्हणून पाटलाने तिचं लग्न त्याच्या मोठ्या भावाच्या मुलाबरोबर, गायख्याच्या पोराबरोबर लावून दिलं. गायखा म्हणजे त्याच्या 100 गाई, छोटी छोटी वासरं 10-15, त्याच्यात गोरेसुद्धा 10. वर्षभर डोंगरावरती राहायचं, शेण काढायचं आणि त्यांची राखणीसुद्धा करायची. वासरांना सांभाळायचं, दुधाचा खवा बनवायचा, खवा विकायला जायचं, दूध विकायला जायचं. अशी शैलाची जीवन कहाणी झाली आहे. शैला आता तिच्या संसारामध्ये खूपच रंगली आहे. हे सगळं काही आता ती आनंदाने करत आहे. पण कुठेतरी तिचं लग्न जर तिच्या दिराबरोबर झालं असतं तर तिची जीवन कहाणी काही वेगळीच घडली असती. एखाद्या मोठ्या शहरामध्ये राहत असती, एखाद्या बंगल्यामध्ये तिचं घर असतं. मुंबई ते गाव अशी तिची जर्नी असती. मुंबईला कंटाळा आल्यानंतर ती कधीतरी गावाला गेली असती. पण आता कसली मुंबई आणि कसली सिटी. आता तिच्या वाट्याला आला आहे शेती, गाई, बैल, म्हैस आणि शेण. तिच्या आईवडिलांच्या स्वार्थीपणामुळे आणि पाटलाच्या स्वार्थीपणामुळे आज तिची जिंदगीची वाट लागली आहे. ती आज ह्या डोंगरावरून उद्या त्या डोंगरावरती जंगलामध्ये गाई घेऊन फिरत आहे. गायींचं पोट या गावी नाही भरल्यानंतर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या गावी पलायन करायचं आहे. एका ठिकाणी तिचा स्थिर संसार अजूनही थाटला नाही. अजूनही इथून तिथे आणि तिथून इथे फिरत आहे. पण पाटलाला शैलाच्या मनाचा कधीच विचार केला नाही. शैला लग्न करण्याचा विचार सोडून दिला आहे दशरथबरोबर.
पण दशरथच्या काकांनी शैलाचं लग्न दशरथच्या चुलत भावाबरोबर संपतबरोबर ठरवलं होतं. शैला खूप रडत होती, खूप तळमळत होती. तिच्या रडण्याच्या तळमळण्याचं कोणीच बघितलं नव्हतं. प्रत्येकाला मान सन्मान आणि इज्जत हीच प्यारी होती. कारण पाटलांनी आधी लग्न दशरथबरोबर करण्याचं असं बोलला होता, त्याच्यानंतरून संपतबरोबर लग्न लावून दिलं. शैलाला खूप राग येत होता. शैला आता शांत झाली होती. दशरथ हा चांगला कामाला होता, त्याच्यामुळे शैलाची लाईफ कुठेतरी बदलली असती आणि आता शैला ही गायक्याची सून म्हणून ओळखली जाते. शैलाच्या मनाचा आत्तापर्यंत कोणीच विचार केला नाही. ती बिचारी शैला काबड कष्ट करत आहे. शैलाला दोन मुले आहेत आणि दोन मुलेसुद्धा आहेत. शैलाने स्वतःच्या मुलींसाठी सुद्धा चांगलं पाऊल उचललं पाहिजे, त्यांना शिकवलं पाहिजे, शिकून मोठं काहीतरी बनवलं पाहिजे. आज या जमान्यामध्ये बायका काळी असली तरी चालेल, पण तिला जेवण बनवायला नाही आलं तरी चालेल, पण बायको शिकलेली पाहिजे. आपल्यासारखी अडाण्या मुलींना कोणी विचारत नाही आणि कोणी चुकूनसुद्धा लग्न करत नाहीत. आपल्यासारखं आयुष्य दुसऱ्याच्या इथे मोलमजुरी करून पोट भरावं लागेल किंवा दुसऱ्याच्या दारामध्ये तिला धुणं भांड्याची कामं करावे लागतील. शैलाने शिक्षणाचा पुरेपूर वापर केला असता तर ती आज कोणत्या तरी शहरामध्ये तिचं लग्न झालं असतं, कोणत्या तरी ऑफिसरबरोबर छान शहरामध्ये राहत असती. गाई म्हशी शेळ्या बैलं हे तर आपल्या आयुष्यात आहेतच, पण कधी कधी माणसासोबत शिक्षणसुद्धा खूपच महत्त्वाचं आहे. आता त्यांचं गावातल्या गावातच तिचं लग्न झालेलं आहे, त्याच्यामुळे इकडच्या तिकडच्या गावाचीसुद्धा आता तिला काहीच माहिती नाही. आता ती तिथेच बंद झाली आहे. माहेरही गावातच आणि सासरही गावामध्येच. तिला बाहेरच्या जगाची अजिबात ओळख नाही. बाहेरचं जग हे काय आहे हे सुद्धा माहीत नाही. डोंगर आणि गाव, गाव आणि डोंगर याच्या व्यतिरिक्त तिला अजून काहीच समजलेलं नाही. अजूनही या जगामध्ये अशा काही परंपरा आणि रीती आहेत त्या आपण बदलू शकत नाहीत. अशा भरपूर शैला आहेत की त्या अजूनही जीव मारून त्या जगत आहेत. कधी कोणत्याही कामाला त्या पुढे धजावत नाहीत. प्रत्येक वेळेला पुरुष हाच पुढे पुढे सरसावत असतो आणि महिला पाठी असते. प्रत्येक गोष्टीमध्ये महिला आता पुढे आहेत. तरीही खेडेगावांमध्ये भरपूर अशा मुलींना अजूनही दाबून ठेवलं जात आहे. त्यांच्या मनाचा कधीच कोणी विचार करत नाही. त्यांना कोणाबरोबर लग्न करायचं आहे, त्यांना कोणता साथीदार हवा आहे, त्यांना कोणता जॉब करायचा आहे, त्यांना शिक्षण करायचं आहे की नाही हे सुद्धा अजून विचारलं जात नाही. तशीच भरपूर जणं त्यांचं आयुष्यसुद्धा बरबाद झालेलं आहे. आयुष्यभर मनामध्ये मी याच्यावरती प्रेम केलं होतं, मी त्याच्याबरोबर लग्न केलं असतं तर माझं चांगलं झालं असतं. आयुष्यभर स्वतःला दोष देण्यापेक्षा स्वतः शिक्षण करून घ्या. दुसऱ्यावरती जीव टाकून आयुष्यभर झुरत राहण्यापेक्षा कर्तृत्ववान व्हा आणि समोरच्या व्यक्तीलासुद्धा दाखवून द्या की आम्हीसुद्धा मुली शिकू शकतो, काहीतरी बनू शकतो, सक्षम होऊ शकतो. नाहीतर शैलासारख्या आयुष्यभर धीराचा चेहरा पाहण्यासाठी आयुष्य घालावे लागेल. त्याच्या एका बोलण्यासाठी तडफडत राहावं लागेल. त्याच्यापेक्षा शिका आणि काहीतरी बना. तो तुमच्याशी बोलण्यासाठी त्याचा आत्मा तडफडला पाहिजे एवढं शिका आणि मोठं काहीतरी बनवून दाखवा. आईवडिलांना विश्वासात घ्या, शिक्षणाचं महत्त्व पटवून द्या आणि जीवनभर अभ्यास जीव तोडून करा. शाळा सुटल्यानंतर आयुष्यात कधीच पुन्हा शाळा येत नाही. एकदा शिक्षण संपल्यानंतर पुन्हा शिक्षण सुरू होत नाही याचीसुद्धा जाणीव ठेवा. एक वयानंतर आपण शाळेत जाऊ शकत नाही, शाळेतले सुद्धा आपल्याला घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे मी सांगते, सगळ्या मुलींनी शिका, तुम्ही काहीतरी बनवून दाखवा, आयुष्याचं सोनं करा. नाहीतर आयुष्यभर शेणाच्या पाट्या आणि दुसऱ्याच्या घरची भांडी घासावी लागतील. म्हणूनच माझी तळमळीची एकच विनंती आहे, खास करून सगळ्या गावातल्या मुलींसाठी सुद्धा, त्यांनीसुद्धा शिकावं, आईवडिलांना शिक्षणाचं महत्त्व पटवून द्यावं आणि शिक्षण कंप्लीट करावं. लग्नाची घाई करू नका. लग्न केल्यानंतर आपल्या आकांक्षा सगळ्या काही, आपल्या इच्छा, स्वतःच्या इच्छा, आकांक्षा सगळ्या मेल्या असतात. आपण कोणासमोरसुद्धा व्यक्त करू शकत नाही, कारण आपले हात हे दगडाखाली अडकलेले असतात. आपल्याकडे शिक्षण पुरेसे नसते, आईवडिलांची साथ नाही, म्हणूनच आपण नवऱ्याच्या पुढे जाऊ शकत नाही. सासरचे जे म्हणतील तेच आपल्याला ऐकावं लागतं. आणि जगाला हातभार लावा. जेवढ्या मुली शिकतील तेवढी देशाची प्रगती चांगली होईल, देश चांगला होईल. देशात जेवढी मुलं शिकलेली असतील तेवढ्या देशाची पातळी उंचावेल. अशिक्षितांपेक्षा शिक्षक मुलींची भवितव्य हे सुधारक. आज मुली प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत. म्हणूनच मुलींनी शिका आणि काहीतरी बनण्याचा प्रयत्न नक्कीच करा. तर मित्रांनो, ही गोष्ट पूर्ण काल्पनिक आहे, तिचा कोणाशी काही संबंध नाही आणि संबंध आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.